madhyapradesh हे राज्य संपूर्ण जगात एक उत्तम पर्यटन स्थळ मानलं जातं. याला भगवान महाकालची नगरी असं सुद्धा म्हटलं जातं. याच madhyapradesh आतील khajuraho हे ठिकाण वास्तुकलेसाठी जगभर प्रसिद्ध आहे. या khajurahoमध्ये 85 मंदिरं असल्याचा पुरावा आहे. मात्र यातील बहुतांश मंदिरं नष्ट करण्यात आली. आज या भागात केवळ 25 मंदिरं शिल्लक आहेत. यामध्ये एक भगवान शिवाचं रहस्य मंदिर आहे. या मंदिरात वर्षानुवर्षे एक घटना घडते जी चमत्कारिक आहे. अनेक संशोधक त्या घटनेचं संशोधन करतात. या मंदिरात लोक विशेषतः हा होणारा चमत्कार पाहण्यासाठी येतात. हे मंदिर नक्की कोणतं आणि या मंदिराचं नेमकं रहस्य काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. madhyapradesh ला महाकालचं शहर म्हटलं जातं. याच madhyapradesh मध्ये khajuraho हे जगप्रसिद्ध ठिकाण आहे, जे प्राचीन आणि मध्ययुगीन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. khajuraho येथे अनेक मंदिर आहेत, पण येथील एका गूढ मंदिरात दरवर्षी एक अशी घटना घडते ज्याचा शोध आजपर्यंत वैज्ञानिक सुद्धा लावू शकलेले नाहीत. हे मंदिर म्हणजे matangeshwar mandir. मातंगेश्वर मंदिराला मृत्युंजय महादेव मंदिर असं सुद्धा म्हटलं जातं. अतिशय गूढ असलेल्या या मंदिरात हजारो शिवभक्त भगवान शंकरांची आराधना करण्यासाठी येतात. पण या मंदिराबाबत अनेक आख्यायिका आहेत. khajurahoच्या लक्ष्मण मंदिराजवळ हे मंदिर स्थित आहे. या मंदिराचा आकार 35 फूट चौरस आहे. मंदिराचं गर्भगृह चौकोनी असून प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. मंदिराचं शिखर बहुमजली आहे. या मंदिराचं बांधकाम इसवी सन 950 ते 1002च्या दरम्यान झालंय. चंदेला शासक हर्षदेव यांच्या कार्यकाळात हे मंदिर बांधलं गेलं. काळ्या दगडामधील हे मंदिर अतिशय साधं असलं तरी त्याची भव्यता ही गूढ वाटणारी आहे. या मंदिराची बांधणी ही मिश्र पद्धतीची आहे. मंदिराचं छत बहुमजली आणि पिरॅमिडच्या आकाराचं आहे. मंदिराचा घुमट आतून गोलाकार आहे. ही मंदिराची स्थापत्यकला वैशिष्ट्यपूर्ण असून त्याचा अभ्यास करण्यासाठी अनेक संशोधक मंदिरात येत असतात. या मृत्युंजय महादेव मंदिरातील सर्वात मोठं आकर्षण हे तेथील शिवलिंग आहे. या मंदिरात असलेले हे शिवलिंग एकमेव जिवंत शिवलिंग मानलं जातं, कारण या शिवलिंगाची उंची दरवर्षी वाढते. हे शिवलिंग जेवढं वर येतं तेवढंच ते पृथ्वीच्या आतही वाढतं. असं म्हणतात दरवर्षी शरद पौर्णिमेच्या दिवशी या मंदिरात असलेल्या शिवलिंगाची लांबी 1 इंचाने वाढते. सध्या हे शिवलिंग 9 फूट उंचीचं आहे. दरवर्षी त्याची उंची एका तिळानं वाढत जाते. त्यामुळेही या शिवलिंगाला मृत्युंजय महादेव असं म्हटलं जातं. या वस्तुस्थितीची पुष्टी करण्यासाठी शिवलिंगाची लांबी पर्यटन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून मोजली जाते. त्यानंतर प्रत्येक वेळी ही लांबी पूर्वीपेक्षा थोडी जास्त असल्याचं आढळून येतं. हा सोहळा बघण्यासाठी या मंदिरात हजारो शिवभक्तांची गर्दी होते. श्रावण महिन्यातील सोमवारी सुद्धा या मंदिरात भक्तांची मांदियाळी जमते. महाशिवरात्रीला येथे आठवडाभर उत्सव साजरा करण्यात येतो. या मंदिराबाबत एक प्रसिद्ध आख्यायिका सांगितली जाते. ती म्हणजे पौराणिक कथेनुसार सांगायचं झालं तर भगवान शंकरांकडे एक रत्न होतं, जे त्यांनी पांडवांचा मोठा भाऊ युधिष्ठिर याला दिलं होतं. यानंतर मातंग ऋषींना ते रत्न युधिष्ठिरकडून मिळालं आणि त्यांनी ते राजा हर्षवर्धनला दिलं.
मातंग ऋषींनी हे रत्न भगवान शिवाच्या शिवलिंगाखाली संरक्षणासाठी स्थापित केलं होतं. त्यामुळे या मंदिराला मातंगेश्वर असं नाव पडलं. हे रत्न जवळपास 18 फूट जमिनीत गाडलं गेलं होतं. यानंतर असं म्हणतात की तेव्हापासून आजपर्यंत हे रत्न शिवलिंगाच्या खाली आहे. या रत्नामुळे शिवलिंगाचा महिमा आणखी वाढतो आणि इथे येणाऱ्या भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. मातंगेश्वर महादेव मंदिर हे खजुराहोमधील सर्वात उंच मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. खजुराहोच्या इतर मंदिराप्रमाणे त्याच्या खांबावर आणि भिंतीवर कामुक मूर्ती नाहीयेत. हे मंदिर त्याच्या साधेपणामुळे आणि पवित्रतेमुळे विशेष मानलं जातं. चंदेल राजांनी पूजा आणि ध्यानधारणेसाठी हे मंदिर बांधल्याची माहिती आहे. या मंदिरावर छत सुद्धा आहे आणि त्याची उंची इतकी उंच आहे की अधिष्ठानापर्यंत जाण्यासाठी अनेक पायऱ्या चढून जावं लागतं. या मंदिराला धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्व आहे. हे मंदिर केवळ भगवान शिवाच्या श्रद्धेचं प्रतीक नाही, तर भारतीय स्थापत्य आणि धार्मिक श्रद्धेचं एक उत्तम उदाहरण आहे. शिवलिंग आणि मणीच्या रहस्यांमुळे ते शतकानुशतकं भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र बनलंय. या मंदिराच्या परिसरात अन्यही देवी देवतांच्या मूर्ती आहेत. दरम्यान मृत्युंजय महादेव मंदिराच्या शिवपिंडीचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न अनेक संशोधकांनी केलाय. आत्ताही अनेक संशोधक मंदिर परिसरात येतात आणि मंदिर उभारलेल्या दगडांचं परीक्षण करतात. मात्र शिवपिंडीच्या वाढणाऱ्या उंचीचं रहस्य कोणालाच सोडवता आलेलं नाही. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.